अधीक्षिका 2 लाखाची लाच घेताना रंगेहात, विशेष शिक्षक दाम्पत्य ठगीला बळी. शिक्षणाधिकारी कार्यालयात लाच घोटाळा, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. धुळे शिक्षणाधिकारी कार्यालयातील अधीक्षिका रंगेहात. महानगरपालिका शाळेतील विशेष शिक्षक दाम्पत्याकडून 2 लाखाची लाच. येथील जिल्हा परिषदच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयातील अधीक्षका तथा वेतन व भविष्य निर्वाह निधी कार्यालयाच्या अतिरिक्त कार्यभार अधीक्षक मीनाक्षी भाऊराव गिरी यांना 2 लाखाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलं. आज सायंकाळी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईमुळे शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. महापालिकेच्या शाळेत विशेष शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या दाम्पत्याला एप्रिल 2022 ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत मंजूर थकीत वेतन तसेच सातव्या वेतन आयोगाचा तिसरा व चौथा हप्ता देण्यासाठी मीनाक्षी गिरी यांनी लाचेची मागणी केली होती. लाचेची रक्कम कार्यालयात स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. अधीक्षका गिरी यांच्याविरुद्ध धुळे शहर पोलिसात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचा उशिरापर्यंत सुरू होतं. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवे तसेच पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, प्रवीण पाटील, प्रवीण मोरे, मकरंद पाटील, रामदास बाहेरा, रामदास बारेला, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर या पथकाने केली. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.